बिग बॉस मराठी सीझन सुरू झालेला आहे आणि घरात आल्या आल्या कल्ला पाहायला मिळतोय आपल्याला. आणि या सगळ्यातच आता जर घरात राशन मिळवायचं असेल तर साठी टास्क पूर्ण करावा लागणार आहे. आणि बिग बॉसने आता या सीझनचा पहिला टास्क दिलेला आहे सदस्यांना, जिथे आपल्याला बघायला मिळेल की सदस्यांना बिग बॉसने खूप सारी भांडी दिलेली आहेत आणि ती भांडी त्या वेळेत त्यांना घासायची आहे. एक टीम तयार झालेली आहे. एकीकडे बघायला मिळतंय की प्रभू आहे तो स्विमिंग पूल मधून पाणी काढायचा प्रयत्न करतोय, तर दुसरीकडे सगळेच त्या पूर्ण करण्यासाठी धावपळ करतायत, मेहनत करतायत. पण या सगळ्यात दिव्या आहे ती आता आजारी पडणार आहे. तिची तब्येत बिघडणार असल्याचं दिसतंय. होतं असं की खूप मोठी भांडी असतात आणि ती घराबाहेर घेऊन येत असताना दिव्या मात्र थकते आणि मित्रांनो, तिची तब्येत बिघडते. अचानक ती जमिनीवर कोसळते आणि त्यानंतर घरातले सगळे सदस्य तिथे जमा होतात, दिव्याची काळजी करू लागतात आणि त्यानंतर बिग बॉसला सांगतात की बिग बॉस, दिव्याला मेडिकल रूम मध्ये बोलवा. तर सध्या तरी दिव्याची तब्येत बिघडली आहे, पण तर हा पहिला टास्क आहे. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की पुढचे टास्क कसे करणार आहे. ते सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही कोणाच्या साईडने आहात? बिग बॉस मध्ये तुमचा फेवरेट प्लेअर कोण आहे ते कमेंटमध्ये कळवा.